काय द्यायचं? काय करायचं? काय द्यायचं तुला? पेन कशाला? पेन कशाला तुला? आपण पेन कशाला?
मला पाहिजे.
हा, पण कशासाठी पाहिजे?
मला
काय करायचं पेनचं? काय लिहिते ग बाई? हं? पेन नाही की आपल्यापाशी. काय करते तू? काय करते? काय करते तू बाय? देतो देतो. काय करायचं सांग मला. बस देतो. हो, पेन पेन धर. हम्म, काय करते आता? काय करते? अभ्यास करते. आता काय अभ्यास करणार बाई तू? कोणी मारलंय? हं, कर अभ्यास कर. बर, मामानं मारलं तुला.
ओ काकू, अय्यो.
काय करते आता? अभ्यास करते?
ओ काकू, इथं पा- ओ काकू,
कुठे चालली? क- काय लिहिते तू? काय लिहिते? काय दिला अभ्यास तुला लिहायला पण? हम्म, काय अभ्यास दिलाय? हम्म. असाच अभ्यास करते ती का? हा, असाच अभ्यास करतात का? मला दी पेन. तो अभ्यास नाही करत, दे. काय करते? काय करते? दे इकडे. तू नाही अभ्यास करत, दी पेन मला. चल, मला दी पेन. दे मला वहीन पेन दे. चल, अभ्यास तीन पेन दे इकडं. दे इकडं, चल. मला दे. तू नाही करत अभ्यास, चल. नाही गेला खाली, तुझ्यापाशी आहे. थांब. अभ्यास झाला? अभ्यास झाला? अभ्यास झाला? आता कुठे चालली? कसला अभ्यास करते काय नाही? कसला अभ्यास करते तू?
काय लिहिलं त्याच्यात? वाच वाच. हा वाच वाच लिहिलेले एबीसीडी वाच वाच की. हम्म, वाच एबीसीडी वाच. एबीसीडी वाचून दाखव सई मला, वाचून दाखव. कोणत्या भाषेत लिहिली एबीसीडी तो? कोणत्या भाषेत वाचते काय नाही? हा. हम्म E F G. तुझं नाव काय आहे? तुझं नाव?
माझं नाव सई.
सई. फादरचं नाव? पप्पाचं नाव काय आहे? हा.